नागपूर जिल्ह्यातील रामटेक तहसील अंतर्गत येत असलेल्या पिपरिया पेठ ते रामटेकगड मंदिरापर्यंत बांधण्यात येत असलेल्या रोपवेबाबत स्थानिक नागरिक व नेत्यांनी केलेल्या विरोधानंतर आता स्थानिक सरपंच व उपसरपंच यांनीही या रोपवेला विरोध केला असून सरपंचांनाही प्रशासकीय दबावाला सामोरे जावे लागत असल्याची माहिती Garja Maharashtra 24 news चॅनलला प्राप्त झाली आहे. रामटेक तालुक्यातील सोनेघाट ग्रामपंचायत अंतर्गत पिपरिया पेठेतील सर्वे क्रमांक 137, 33 आणि 39 मधून रोपवे बांधण्यात येणार असून त्यात सोनेघाट ग्रामपंचायतीचे सरपंच किरण डेकाम व उपसरपंच आम्रपाली भिवगडे यांनी रोपवे बांधण्यासाठी NOC दिली नाही म्हणून प्रशासकीय दबाव निर्माण करून ग्रामपंचायत अंतर्गत जलजीवन मिशन योजनेअंतर्गत सुरू करण्यात आलेल्या 35 लाख रुपयांचे काम बंद पाडल्याचा आरोप सरपंच व उपसरपंच यांनी केला असून ग्रामपंचायतीने NOC देऊनही जलजीवन मिशनचे काम सुरू झाले नाही. पिपरिया पेठ ते रामटेक गड मंदिरापर्यंत बांधण्यात येत असलेल्या रोपवेमुळे अनेक नागरिकांची घरे, दुकाने, वनक्षेत्र बाधित होणार असल्याची माहिती आहे. यावेळी माध्यमांशी बोलताना दिलेली आहे. Garja Maharashtra 24 news करिता नागपूरहून आमचे प्रतिनिधी पंकज चौधरी.
रोपवे हा अतिशय छान आहे, पण त्या जागेमध्ये जागा अपुरी पडत आहे आणि त्या भागामध्ये जे 50-100 घरं बसलेले आहेत, उद्या चालून रस्त्याची रुंदीकरण करतील तर ते जागा आणि त्या घरं पडतील असं आम्हाला थोडक्यात माहीत पडलं आहे. त्यामुळे ज्या जागेमध्ये अंबाडा ते गडमंदिर या जागेमध्ये घ्यावा अशी आमची इच्छा. त्या भागामध्ये जे सागवनाचे जे झाडं आहेत, निंबाचे जे झाडं आहेत, त्या झाडाच्याही उद्या चालून भविष्यामध्ये कत्तल होऊ शकते. तो कत्तल होऊ नये आणि ज्या जागेमध्ये त्यांचा निर्णय आहे अंबाडा ते गडमंदिर, त्याच जागेमध्ये त्यांनी तो प्रोजेक्ट घ्यावा.
रोपवेच्या संदर्भात जे आम्हाला NOC मागितली होती, आम्ही त्याच्यामध्ये नाकार केलेलं होतं. यासाठी नाकार केलं होतं का त्यामध्ये जसं पिपरिया पेठ आणि कवडकला जे घरं आहेत साईडला आणि वरतून जे झाडं वगैरे आहे ते तोडण्यात येईन म्हणून यासाठी आम्ही नाकारले होते NOC द्यायला. परंतु आमच्या NOC न देण्याच्या कारणामध्ये यांनी आमचे जे जलजीवन मिशनचे काम चालू होते त्यांनी प्रशासकीय दबाव टाकून आमच्यावर ते कामं थांबवण्यात आणले. आम्ही NOC दिल्यानंतर आमची जे जलजीवन मिशनची 35 लाखाची जे स्कीम आहे तरी हे चालू झालेले नाही. आणि वरतून कसं आहे का जे आमचे जे पिपरिया पेठ आणि कवडकचे जे नागरिक जे बसलेले आहे यांना असे बेघर नाही झाल्या पाहिजे.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.